मराठा आंदोलनाची चिंता राज्याच्या नेत्यांवर सोडा आणि तुम्ही फक्त तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी होतील याकडे लक्ष द्या, हे विधान आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं. केंद्रीय मंत्री अमित शहांचा महाराष्ट्र दौरा चालू आहे. नागपूरमधनं विदर्भाचं असणारं टार्गेट, संभाजीनगरमधनं मराठवाड्याचं टार्गेट, नाशिकमधनं उत्तर महाराष्ट्राचं टार्गेट आणि कोल्हापुरातनं पश्चिम महाराष्ट्राचं टार्गेट अमित शहा सेट करायला लागलेत. कार्यकर्त्यांसोबतच्या संवादातनं अमित शहांनी मराठवाड्यासाठी सांगितलेला आकडा आहे कमीत कमी तीस जागांचा. गतवेळी शिवसेना आणि भाजप एकत्रित लढली होती तेव्हा भाजपने सोळा आणि शिवसेनेनं बारा जागांवर विजय मिळवला होता. थोडक्यात मागच्या वेळेला मराठवाड्यातल्या सेहेचाळीस जागांपैकी युतीनं अठ्ठावीस जागा पदरात पाडून घेतल्या होत्या. यावेळी लोकसभेतला पराभव, जरांगे पाटलांचं आंदोलन, पक्षफुटीचं नरेटिव्ह अशा अनेक अडचणी असताना सुद्धा अमित शहांनी तीसचं टार्गेट मराठवाड्यासाठी सेट केलंय. पण हे टार्गेट चारशे पार सारखं अगदीच अशक्य कोटीतलं असणार आहे का? इतका विरोध असताना सुद्धा भाजपला मराठवाड्यातनं सेहेचाळीस पैकी तीसचा आकडा गाठणं शक्य ठरेल का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता अमित शहांच्या रणनीतीनुसार तीस पारचा आकडा मराठवाड्यात पार करायचा असेल तर जागा वाटपाचं सूत्र आपल्याला समजून घ्यावं लागेल. एक हाती भाजपला मराठवाड्यातनं लढताना एकोणीसशे नव्याण्णव साली अकरा, दोन हजार चार साली बारा, दोन हजार नऊ साली दोन, दोन हजार चौदा साली पंधरा आणि दोन हजार एकोणीस साली सोळा जागा जिंकता आल्या होत्या. तरी सुद्धा मराठवाड्यातनं सर्वात जास्त जागा जिंकणारी एकोणीसशे नव्याण्णव नंतरची सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे काँग्रेस. दोन हजार नऊ साली काँग्रेसनं मराठवाड्यातनं तब्बल अठरा जागा जिंकल्या होत्या. असो, तर मुद्दा आहे तो म्हणजे जागा वाटपातनं महायुती तीस प्लसच्या जागा मिळवू शकते का? दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या सेहेचाळीस जागांपैकी भाजपनं सोळा, शिवसेनेनं बारा आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं अनुक्रमे आठ आठ जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये मराठवाड्यातनं युतीचा एकूण आकडा अठ्ठावीस इतका होता, तर आघाडीचा आकडा सोळा इतका होता. तर उर्वरित दोन जागांवर इतर पक्षांचे उमेदवार निवडून आले होते. पक्षफुटीनंतर मात्र महायुतीचं हे संख्याबळ वाढलेलं दिसतं. आज अजित पवारांमुळे महायुतीकडे अजित पवार गटाच्या सहा आमदारांचं पाठबळ मराठवाड्यात नाही, तर शिवसेनेच्या मराठवाड्यातल्या बारा पैकी नऊ आमदारांचं पाठबळ शिंदेच्या स्वरूपात महायुतीकडे. म्हणजेच महायुतीचा आजचा आकडा भाजपचे सोळा प्लस शिंदेचे नऊ प्लस अजित पवारांचे सहा असा एकूण एकतीस इतका होताना दिसतो. त्यातच अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केलाच आहे. याशिवाय जितेश अंतापूरकर यांची सुद्धा काँग्रेसनं हकालपट्टी केली आहे. पर्यायानं काँग्रेसचं संख्याबळ सुद्धा इथनं सहा आमदारांवरती आलेलं दिसतं. तर महायुतीचे एकूण संख्याबळ तेहतीस इतकं झालेलं आहे. थोडक्यात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युतीनं अठ्ठावीस आमदारांचं पाठबळ मराठवाड्यातनं उभा केलेलं, तर सध्या पक्षफुटीमुळे महायुतीच्या मागे तेहतीस आमदारांचं पाठबळ आहे. त्यामुळे महायुतीसाठी तीसचं टार्गेट ठरवताना अमित शहांनी तीन आकडा कमीच केल्याचं दिसतं.
याच्या मागचं साधं लॉजिक हे महायुतीनं मराठवाड्यातनं किमान तीस जागा राखल्या तरी सुद्धा राज्यातली सत्ता मिळवणं भाजपला सोपं जाऊ शकतं असं लावता येतं. थोडक्यात आहेत त्या जागांपेक्षा कायमच अधिकचा गोल सेट करण्याची भाजपची रणनीती असताना यावेळी त्यातल्याही एक दोन जागा वजा करत महायुतीच्या माध्यमातून तीसचा आकडा कव्हर करण्याची हमी अमित शहांना वाटत असावी. पण ही गोष्ट सुद्धा वाटते तितकी सोपी नाहीये, तशीच ती अवघड सुद्धा नाहीये. मिशन तीस पार करताना महायुतीच्या मराठवाड्यात अडचणी काय असू शकतात आणि त्यासाठी महायुतीचं प्लॅनिंग काय ठरतंय ते सुद्धा समजून घेऊयात. तीस पार साठीची महायुतीची प्रमुख अडचण ठरू शकते ती म्हणजे लोकसभेचा परफॉर्मन्स. महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई, ठाणे, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा अशा विभागांपैकी चोवीसच्या लोकसभेत सगळ्यात कमी वोट शेअर महायुतीला मिळालाय तो मराठवाड्यातनं. अन्य विभागांमधनं चाळीस टक्क्यांच्या वरती महायुतीनं वोट शेअर मिळवलाय, तरी सुद्धा मराठवाड्यातनं महायुतीला फक्त एकोणतीस टक्क्यांचा वोट शेअर हा मिळवता आलाय. तर महायुतीमार्फत मराठवाड्यात असणाऱ्या एकूण आठ जागांपैकी एकमेव छत्रपती संभाजीनगरची जागा ही महायुतीला राखता आली आहे. महायुतीच्या वोट शेअर बाबत बोलायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातनं त्रेचाळीस पॉईंट दोन टक्के, विदर्भातनं सदोतीस पॉईंट दहा टक्के, ठाणे कोकणातनं सत्तेचाळीस, मुंबईतनं एकोणपन्नास पॉईंट तीन आणि उत्तर महाराष्ट्रातनं पंचेचाळीस पॉईंट नऊ टक्क्यांचा वोट शेअर महायुतीच्या पदरात पडलेला आहे. अशावेळी मराठवाड्यातला महायुतीचा वोट शेअर फक्त एकोणतीस टक्क्यांचा आहे. थोडक्यात महायुतीला झिडकारण्याचं काम लोकसभेत मराठवाड्यानं केल्याचं दिसतं. यामागे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन, दलित आणि मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण आणि शेतकरी वर्गातला असंतोष अशी अनेक कारणं असल्याचं बोललं जातं. पर्यायाने भाजप इथनं किती जागा वाढवणार हा प्रश्न आहे आणि त्यातनंच मिशन तीस म्हणजे आहेत त्या जागा टिकून कमीत कमी जागांवरती पराभव होऊ देण्याचं मिशन अमित शहांनी आखल्याचं दिसतं. आता मराठवाड्यातनं तीस पार करण्यासाठी महायुतीची दुसरी प्रमुख अडचण ठरू शकते ती म्हणजे जागा वाटपाची. दोन हजार एकोणीसच्या फॉर्म्युलानुसार युतीचं जागा वाटप भाजप सव्वीस आणि शिवसेना वीस असं होतं, तर आघाडीचा फॉर्म्युला काँग्रेस तेवीस आणि राष्ट्रवादी तेवीस असा राहिला. सध्या भाजपचे स्टँडिंग आमदार सोळा आहेत, अजितदादांसोबत सहा आणि शिंदेसोबत नऊ आमदार आहेत, म्हणजे एकतीस जागांचा तिढा सुटलेला आहे असं म्हणता येतं. त्यात काँग्रेसचे दोन आमदार सुद्धा भाजप सोबतच आहेत. पर्यायानं भाजपचा आकडा अठरा होतो तर एकूण आकडा तेहतीस होतो, म्हणजेच महायुतीला फक्त तेरा जागांवरचा अडथळा दूर करावा लागणार आहे. अशा वेळी या तेरा जागांपैकी भाजप किती जागांवर लढणार, नवे कोणते उमेदवार देणार आणि इथली जातीय समीकरणं कशी बसवणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेबाबत असलेला जरांगेंच्या सॉफ्ट कॉर्नरचा वापर भाजप हायकमांड इथं वापरून घेईल आणि जिंकलेल्या नऊ आणि अधिकच्या सहा जागांवर शिंदेच्या शिवसेनेला चान्स दिला जाईल अशा चर्चा होत आहेत. पर्यायानं एकनाथ शिंदेच्या वाट्याला मराठवाड्यातनं पंधरा एक जागा येऊ शकतात.
बीड सारखा जिल्हा वगळता राष्ट्रवादीची नसणारी मराठवाड्यातली ताकद हेरून भाजप अजित पवारांना मात्र अधिकच्या जागा देताना घासाघीस करू शकेल. अशा वेळी भाजप उर्वरित सात जागांवर दावा करत एकूण पंचवीस जागा लढवू शकेल. म्हणजेच गतवेळी भाजपने इथनं सव्वीस जागा लढवल्या होत्या, तर यावेळी भाजप इथनं पंचवीस जागा लढवू शकतं आणि जागा वाटपाचा तिढा हा भाजप पंचवीस, शिवसेना बारा ते पंधरा आणि अजित पवार सहा ते नऊ जागा असा ठरवला जाईल. स्टँडिंगचा विचार करता आता हे जागा वाटप जरी सोयीने झालं तरी भाजपसाठी मराठवाडा किती अनुकूल ठरतो हा महत्वाचा मुद्दा असेल. पर्यायानं एकनाथ शिंदेना अधिक स्कोप देत असताना अजित पवार दुखावले जाणार नाहीत याची सुद्धा रणनीती भाजपला आखावी लागेल. म्हणूनच तीस पार जात असताना मराठवाड्यात जागा वाटप आणि संभाव्य बंडखोरी ही भाजप समोरची प्रमुख अडचण ठरू शकते. आता या दोन प्रमुख अडथळ्यांनंतर मराठवाडा महायुतीला कठीण असल्याचं नरेटिव्ह म्हणजे मनोज जरांगे पाटील फॅक्टरचा मुद्दा. मराठवाड्यातनं महायुतीला झिडकारलं गेलंय हे सहज आकडेवारीवरनच आपण पाहिलं. त्याचं महत्वाचं कारण सुद्धा जरांगे फॅक्टर हेच होतं. बीड सारख्या लोकसभा मतदारसंघात तर देवेंद्र फडणवीसांना प्रचारासाठी सुद्धा जाता आलं नाही. जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस हे समीकरण सुद्धा भाजपला अडचणीत आणणारं ठरलं. पण खरी अडचण मराठा फॅक्टरची नसून मराठा फॅक्टरद्वारे होणाऱ्या बेरजेची असल्याचं मत महायुतीच्या नेत्यांचं आहे. जरांगे फॅक्टर टॅकल करत असताना जरांगेंसोबत मुस्लिम आणि दलित समाजाची मोट बांधली गेली. संविधान बदल, राम मंदिर, हिंदू राष्ट्र यांसारखे मुद्दे मराठा मतदारांसोबत मुस्लिम आणि दलित मतांच्या ध्रुवीकरणासाठी सुद्धा कारणीभूत ठरले. पण यावेळी भाजपला किंवा महायुतीला ओबीसी समाजाचं ध्रुवीकरण करणं जमलेलं नाहीये. थोडक्यात जरांगे फॅक्टर जरी महत्वाचा असला तरी जरांगे फॅक्टर सोबत विरोधात गेलेला दलित मुस्लिम समाज, एकगठ्ठा सोबत न आलेला ओबीसी समाज यामुळे महायुतीची लोकसभेला दाणादाण झाल्याचं चित्र आहे. मराठवाड्यातनं ही जातीय समीकरणं टिकवून आणण्यासाठी महायुतीला पर्यायाने भाजपला प्रयत्न करावे लागणार आहेत असं सध्या तरी दिसतंय. आता या मर्यादा पाहिल्यानंतर मराठवाड्यातनं भाजपसाठी तीसचा आकडा गाठण्यातल्या पूरक गोष्टी सुद्धा आपल्याला पाहाव्या लागतात, त्या सुद्धा क्रमाने समजून घेऊयात. तर महायुतीला मराठवाड्यातनं पूरक ठरू शकणारी गोष्ट म्हणजे जातीय फॅक्टरवर लढण्याची रणनीती. भाजपची मूळ वोट बँक ही माधव पॅटर्नवरती तयार झालेली होती किंवा आहे. यामध्ये माळी, धनगर, वंजारी या जात समूहांचा मोठा वाटा राहिलेला आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं हे सगळे जात समूह ओबीसी या एका आयडेंटिटी खाली एकत्र येतील असं मत भाजपच्या राजकीय रणनीतिकारांचं होतं. पण प्रत्यक्षात मतदानात आणि मैदानावर तो फॅक्टर दिसला नाही. अशावेळी भाजपचा हायकमांड पुन्हा एकदा माधव फॉर्म्युल्यावरती काम करताना दिसून येत आहे. उदाहरणार्थ वंजारी जात समूहातनं पंकजा मुंडेंना ताकद देण्याचं काम भाजपने केलंय. भाजपच्या राज्य पातळीवरच्या व्यासपीठावर आज पंकजा मुंडेंना स्थान देण्यात येतंय. पर्यायानं वंजारी जात समूहातनं कुठेतरी आपल्या जातीच्या नेतृत्वाला डावललं जाण्याची भावना दूर करण्याचा प्रयत्न भाजप आखताना दिसतंय. पंकजा मुंडेंना समांतर सत्ता केंद्र म्हणून मराठवाड्यातनं भागवत कराड यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं, पण मोदींच्या नव्या मंत्रिमंडळातनं त्यांना वगळण्यात आलंय. थोडक्यात पंकजा मुंडेंना आता डावललं जाणार नाहीच, याशिवाय त्यांना पर्यायी नेतृत्व तयार करण्याची मानसिकता सुद्धा भाजपच्या हायकमांडकडून आखली जाणार नाही असा मेसेज भाजपने दिलेला दिसतो. या राजकारणातनं वंजारी जात समूह जोडून घेण्याचं काम भाजपने केलंय. आता असाच फॅक्टर धनगर जात समूहाच्या बाबतीत सुद्धा राबवलेला जात असल्याचं दिसून येतं. एकतर लक्ष्मण हाके या धनगर समाजातल्या नेतृत्वाने जरांगे पाटलांच्या मागणीला थेट विरोध करण्याची रणनीती आखली आहे. पर्यायानं ओबीसी समाजाचं नेतृत्व कुठेतरी धनगर समाज करतोय असं चित्र निर्माण झालेलं आहे. यासोबतच धनगर समाजाला एस टी प्रवर्गातनं आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा जोर खात असल्याचं दिसू लागले. या दोन्ही मुद्द्यांचा आधार घेऊन भाजप धनगर समूहातनं नेतृत्व समोर करत मराठा समाजाच्या ध्रुवीकरणाला शह देऊ लागलंय असं म्हणता येतं. थोडक्यात ओबीसी हा एक वर्ग आहे हे नरेटिव्ह न पाहता भाजपनं आता ओबीसी प्रवर्गातील इतर जात समूहांचं स्वतंत्र राजकारण करण्याची जुनी पद्धत अंमलात आणण्याला सुरुवात केली आहे. यातनं मायक्रो ओबीसी समाजाचं सुद्धा स्वतंत्र राजकारण भाजप पुढे आणतंय. आता मराठवाड्यातनं मिशन तीस साठी महायुतीला पूरक ठरू शकणारी दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आहे त्या जागा राखण्याची रणनीती. काँग्रेसकडे सहा, शरद पवारांकडे दोन आणि ठाकरेंकडे तीन असे एकूण अकरा आमदारांचं पाठबळ मराठवाड्यातनं महाविकास आघाडीकडे आहे. महाविकास आघाडीला सत्ता बदल करायचा असेल तर या अकरा जागा कायम ठेवून किमान सतरा ते अठरा जागा त्यांना निवडून आणाव्या लागू शकतात. सोबत असलेल्या जागा टिकून नव्याने दुपटीपेक्षा अधिक जागा निवडून आणणं हे आव्हान आहेत त्या जागा टिकवण्यापेक्षा निश्चितच अवघड असणार आहे. महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटक पक्षासाठी मराठवाड्याचे मतदार पूरक असले तरी वातावरण पूरक आहे असं म्हणता येत नाही, कारण जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत हे नरेटिव्ह पवारांना ओबीसी मतदारांपासून दूर करतं. मुस्लिम धार्जिणी राजकारण करत असल्याचे आरोप ठाकरेंना छत्रपती संभाजीनगर ते परभणी अशा हिंदुत्ववादी मतदारांपासून दूर करू शकतं. तर अशोक चव्हाणांनंतर अमित देशमुखांपुरतं मर्यादित असलेलं नेतृत्व काँग्रेस समोर मर्यादा उभा करताना दिसू शकतं. पर्यायानं महाविकास आघाडीसाठी सगळ्याच गोष्टी पूरक ठरतील असं आपल्याला आत्ता तरी म्हणता येत नाही. हाच अंदाज घेऊन अमित शहांनी मराठवाड्यातनं तीस जागांचा आकडा फायनल केल्याचं दिसतंय. त्यासाठी जास्तीत जास्त मतदान आपल्या बाजूने करून घेण्याची साधी रणनीती शहांनी आखल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, महायुतीला मराठवाड्यातनं तीस प्लसचा आकडा मिळणं सोपं होईल का, की लोकसभेसारखं पानिपत होण्यासाठी महायुतीला मराठवाडाच कारण ठरेल? या बाबतीतल्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.